हाय गाईज, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये.
आला आला.
तर आज मी आणि दादा आम्ही दोघं जण चाललो आमच्या बाईला बघायला. आणि आई बघा काय खरेदी करते इकडं.
बोला.
तो बघतो झाला तिकडं आई पलव त्याचा काहीतरी. त्याने जाम काय काय आणलाय.
त्याला काय पलवू आमच्या इथं
दररोजचा येतो तो.
आमच्या इथं घ्यायला या.
इकडं बघा त्याने काय काय आणलाय.
हा तार.
एक भांडी घासाची तार, अजून सुपल्या बिपल्या सगळं आहे.
हम्म. सुपली इकडे घे नाचायला सुपली. <laughs> सुपली सुपली नाचायला घे सुपल्या.
काय काय हा, सुपली सोन्याची.
हम्म.
ते यांचं काय चाललंय? काय घरण कोण गेलेला का?
असलेला कुत्रा.
कुत्रा गेलता, त्याच्यावरशी भांडणं चालल्या, कोण घरण होता कोण नव्हता, त्यांच्या भांडणं चाललंय.
<laughs> बापूस नव्हता घरन. अरे मी
गाववाले हो सतर्क राहा, कुत्रा आलेला आहे जाम बेकार, घरण घुसते डायरेक्ट.
हा घरन गेलता बेडरूम मध्ये झोपायला. <laughs> योग्याच्या बेडरूम मध्ये गेला. <laughs>
तर आम्ही चाललो बायला भेटायला, तुम्हाला दाखवतो बघा व्लॉग मध्ये.
अरे मी इथं बसले.
तर आता आम्ही निघलेलो आहोत, आमच्या पुलावर आहोत आणि बघा पुढं कसला भारी व्ह्यू दिसतोय बघा. नदी आहे गाईस. तर आम्ही आता आलेलो आहोत आपल्या फाट्याच्या पुढं आणि हा बघा आमचा मंदिर. तर आलो ना मी आता आपट्यान शाळा बघा आपट्याची.
इथून काढते का? आपट्याची नदी बघा कसली मोठी आहे.
कसं बनवतोय तू?
हे बघा आपट्याचं मंदिर, गणपती बाप्पाचा, जरी मरी आईचं मंदिर. आलो ना आता आम्ही. कोंबडी का वरडते काय माहिती.
आई,
ये देखो काम चालू.
ये देखो हमारी
सोनपरी देखो हमारी. बाबा पक्काच सोना काढलेला आहे.
पालक वडापाव काय
ही माझी टॉर्च चालू केली.
अगं सोनपरी का चालू जेवून जातात. Vlog करणार ना.
Vlog नाही, दाखवतोय घरा काय खातोस ते.
काय अंडा खातान. हे निधे, पाणी जरा मावशी सांग. भाजी आणि टोपशी काय टोपशी नाही.
तर आम्ही आत्ताच आलो जाऊन आमच्या बाईला बघून जेवण वगैरे करून. तर तुम्हाला Vlog कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.